नमस्कार प्रशिक्षणार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी अकरा महिन्यासाठी रुजू झाले होते ते आता बेरोजगार झाले असून पाहू शकता त्यांच्या अंतर्गत युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेच्या वतीने गेल्या चार दिवसापासून आदरणीय तुकाराम बाबा त्याचबरोबर बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली नाशिक येथे आंदोलन सुरू आहे. चार दिवस होऊन सुद्धा शासनामार्फत सरकारमार्फत कोणत्याही पद्धतीची दखल जी आहे अजूनपर्यंत सुद्धा या आंदोलनकर्त्यांची म्हणजे प्रशिक्षणार्थ्यांची, बेरोजगार जे युवा प्रशिक्षणार्थी आहेत यांची घेण्यात आली नाहीये. तर पाहू शकता आता आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. या अंतर्गत जर समजा शासनाकडून निर्णय घेण्यासाठी जर हालचाली सुरू झाल्या तर शासनाकडे अजून किती दिवस आहेत? तर पाहू शकता फक्त दोनच दिवस शासनाकडे बाकी आहेत. या दोन दिवसामध्ये जर शासन निर्णय घेऊ शकला तरच काहीतरी युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांसाठी ही चांगली बातमी हे मिळू शकते. फक्त दोन दिवसामध्ये याबाबतची अपडेट आली आहे. पाहू शकता याबाबतची जी अपडेट आहे या अंतर्गत दोन दिवसामध्ये जर कोणत्याही पद्धतीचा निर्णय झाला नाही तर त्यानंतरनं निर्णय घेण्यासाठी शासनाकडे वेळ असणार नाहीये. त्याचबरोबर पाहू शकता हे प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत, त्यांना सुद्धा तीन ते चार महिने, चार ते पाच महिने ज्यांचे जे यामध्ये रिजॉइनिंग झाली होती त्या दिवसापासून आत्तापर्यंत त्यांना जो प्रशिक्षणार्थ्यांचं जो विद्यावेतन आहे एका महिन्यासाठीचं दिलं जातं सहा, आठ आणि दहा हजार, हे विद्यावेतनसुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये अद्यापसुद्धा जमा केलेलं नाही आहे. तर याबाबतसुद्धा आपल्याकडे अपडेट आहे. तर दोन्ही अपडेट जे आहेत महत्त्वाच्या आपण डिटेलमध्ये पाहूयात. तर पाहू शकता जे आता शासनाकडे आपण पाहिलं होतं की आचारसंहिता ही लागू झालेली आहे आणि सरकारला चार दिवस जो निर्णय आहे हा घेता येणार आहे. धोरणात्मक निर्णय जो आहे हा शासनामार्फत घेतला जाऊ शकतो. मात्र ही पाहू शकता ही जी अपडेट आहे ही कधीची होती तर सहा नोव्हेंबरची. आजची तारीख जी आहे, आजची तारीख पाहतो आपण, आजची तारीख आठ तारीख आहे. याचा अर्थ फक्त दोनच दिवस शासनाकडे बाकी आहेत आणि या दोन दिवसामध्ये जर काही निर्णय घ्यायचा असेल धोरणात्मक निर्णय तर हा घेतला जाऊ शकतो. निवडणूक आयोगाची आणि यासाठी सुद्धा निवडणूक आयोगाची पूर्व परवान परवानगी जी आहे हे घेणं आवश्यक असणार आहे. नगरपरिषदा नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठीची आचारसंहिता ही लागू झाली असली तरी उमेदवार अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशीपर्यंत या संस्थांशी संबंधित धोरणात्मक निर्णय जो आहे हा घेण्याची राज्य सरकारला मुभा असेल. मात्र त्यासाठी राज्य निवडणूक आयोगाची पूर्वपरवानगी घ्यावी लागेल असं आयोगाने सुद्धा स्पष्ट केलं आहे. राज्य निवडणूक आयोगाने नगरपरिषद निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू केली असली तरी राज्य सरकार व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या चालू असलेल्या विकास कामांना त्यांचा कोणताही फटका बसणार नाही आणि ती कामे पूर्ण करण्या करता येतील.
मात्र नवीन कामे हाती घेता येणार नाहीत. आयोगाने मंगळवारी निवडणुकीचा कार्यक्रम मंगळवारी जाहीर केला होता आणि तेव्हापासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होण्याच्या आदल्या दिवशीपर्यंत नगर परिषदांबाबत राज्य सरकार शासकीय संस्थांना काही धोरणात्मक निर्णय जर घ्यायचे असतील किंवा नगर परिषदांनाही धोरणात्मक धोरणात्मक निर्णय जो आहे हा घ्यायचा असेल तर निवडणूक आयोगाची परवानगी घ्यावी लागते. या अंतर्गत पाहू शकता उमेदवारी अर्ज भरण्यास दहा नोव्हेंबरपासून सुरू होत सुरुवात होत आहे आणि याचा अर्थ नऊ नोव्हेंबरपासून कोणतेही असे निर्णय जे आहेत धोरणात्मक निर्णय घ्यायचे असतील तर त्यासाठी आयोगाची परवानगी हे घ्यावी लागेल. दहा नोव्हेंबरपासून मात्र नगर परिषदांशी संबंधित कोणतेही धोरणात्मक निर्णय हे घेता येणार नाहीत आणि त्यामुळे दहा तारखेनंतर अशा परवानगी घेण्यास आमच्याकडे विचार नका विचारणा करू नका असं आयोगाने सुद्धा बजावलं आहे. याचा अर्थ नऊ तारीख जी आहे नऊ तारीख शासनासाठी धोरणात्मक निर्णय जो आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थी या योजनेअंतर्गत समजा शासनाला जे प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आंदोलन करत आहेत त्यांच्याबाबत जर काहीतरी धोरणात्मक निर्णय घ्यायचा असेल, काहीतरी सकारात्मक निर्णय जर घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी नऊ तारीख म्हणजे उद्याची तारीख ही शेवटची असणार आहे. दहा तारखेपासून अर्ज भरण्यासाठी सुरुवात झाल्यानंतर मात्र कोणत्याही पद्धतीचा निर्णय जो आहे हा घेतला जाऊ शकत नाहीये. तर या अंतर्गत पाहू शकता उद्याचा दिवस हा निर्णायात्मक निर्णायात्मक म्हणजे पाहू शकता एक महत्त्वाचा असणार आहे. युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचं जो आंदोलन आहे हे शेवटच्या अगदी निर्णयात्मक वळणावर येऊन ठेपलेलं आहे. या अंतर्गत आजचा आजचा दिवस जवळजवळ संपलेला आहे. उद्याचा दिवस हा शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. जे काही प्रशिक्षणार्थी युवा कार्य प्रशिक्षणार्थी सध्या पाहू शकता घरी आहेत, नाशिक या ठिकाणी जमा झालेले नाही आहेत, त्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी नाशिक या ठिकाणी जाणं आवश्यक आहे. प्रशिक्षणार्थी जे आहेत बांधव त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत, उपोषण करत आहेत, त्यांना आपला सपोर्ट जो आहे कोणत्या ना कोणत्या पद्धतीने त्यांच्यापर्यंत त्यांचा सपोर्ट जो आहे हा पाठवणं आवश्यक आहे. आता पाहू शकता दुसरी अपडेट, युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांना अद्यापसुद्धा जे विद्यावेतन आहे चार ते पाच महिन्यापासून हे मिळालेलं नाही आहे. तर या अंतर्गत पाहू शकता एवढी जी युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची ही जी योजना राबवली गेली शासनामार्फत तर ही पूर्णपणे अयशस्वी ठरली आहे. कारण जे प्रशिक्षणार्थी त्यांचं प्रशिक्षण पूर्ण करून सुद्धा त्यांचं जे विद्यावेतन आहे अद्यापसुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केलेलं नाही आहे. तर या अंतर्गत चौकशी केली असता सुद्धा चांगल्या पद्धतीची योग्य उत्तरं मिळालेली नाही आहेत. पाहू शकता दिवाळीच्या अगोदर काही प्रशिक्षणार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये एक ते दोन महिन्याचे विद्यावेतन जमा झालं होतं, मात्र त्यानंतर आत्तापर्यंत कोणत्याही प्रशिक्षणार्थ्याला कोणत्याच महिन्याचं विद्यावेतन हे जमा होत नाही आहे. पूर्णपणे ही जी प्रोसेस आहे, ही प्रक्रिया आहे पूर्णपणे ठेपली, स्टॉप झालेली आहे. तर याबाबत सुद्धा प्रशिक्षणार्थींची मागणी आहे, जर आम्ही प्रशिक्षण घेतलं आहे आणि प्रशिक्षण पूर्ण झालं आहे तरीसुद्धा आम्हाला विद्यावेतन का नाही? तर ही सुद्धा एक महत्त्वाची मागणी प्रशिक्षणामार्फत जी आहे ही केली जात आहे. तर अशा पद्धतीने या महत्त्वाच्या अपडेट उद्याचा दिवस जो आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि शेवटचा असा दिवस हा महत्त्वाचा असणार आहे. प्रशिक्षणार्थ्यांचा निर्णय जो आहे उद्याच्या दिवसात येणं अपेक्षित आहे. नक्की काय निर्णय होतोय हे सगळ्यात अगोदर आपण सांगणार आहोत आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.